मनोरंजन मंडळाच्या वतीने इचलकरंजी येथे स्वच्छता मोहीम. इचलकरंजीतील राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून अनेक मंडळांसह मनोरंजन मंडळांनी स्वच्छता मोहीम राबवत यामध्ये आबाल वृद्धांसह महिला पुरुष एकजुटीने साफसफाई सप्ताहाच्या निमित्ताने कामाला लागून नाट्यगृह परिसर स्वच्छ करून आपली इचलकरंजी स्वच्छ इचलकरंजी अशा भावनेने सामाजिक बांधिलकी कामगिरी करून नाट्यगृह परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. यावेळी मनोरंजन मंडळाचे अध्यक्ष समीर गोवंडे, सचिन सुवंदी, संजय होगाडे, आनंदा गजरे, संतोष अभाळे, देशपांडे जगदाळे, दिनेश कुलकर्णी, संतोष पाटील यांच्यासह मनोरंजन मंडळातील सर्व कार्यकर्त्यांबरोबरच महिला सदस्यांचा यात मोलाचा वाटा लाभल्याने सर्वांचे कौतुक नागरिकातून होत असताना दिसत आहे. स्वच्छता हीच ईश्वरसेवा मानून इचलकरंजी परिसरातील नगरपालिकेच्या साफसफाई सप्ताहात सहभागी होत आपले कार्य पूर्ण केले. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव, इचलकरंजी.